आपल्या गावात बाहेरची कोणी माणसं आली आहेत का बघ जरा.
का?
इथे शालिनीवर कोणीतरी हल्ला केलाय, पटकन जाऊन बघ.
बरोबर बघतो.
सगळी पंचमहाभूत संकट बनून तुझ्या समोर येणार आहेत, त्यांना पार करावं लागत तुला.
पंचमहाभूत अग्नी झालाय, आकाशी झालाय. असा निर्जळ उपास चालू आहे म्हणजे आप, याचा अर्थ अजून वायू आणि पृथ्वी राहिलाय.
कोण असेल तो माणूस? आता आपल्या घरापर्यंत पोहोचला तो. मालकीनबाईच्या रक्षणासाठी मला इथंच थांबायला पाहिजे. गणपती उद्यावर आले, मूर्तीसाठी अजून माती बी नाही आणली मी.
माती म्हणजे पृथ्वी.
जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय. कोणाच्या? माझ्या. आता नित्याही बाहेर जाऊ शकणार नाही आणि अधिराजही.
आधीराज, मी घेऊन येतो ना माती, फक्त कुठून आणायची तेवढी सांग.
अहो आपल्या शेतातलीच माती, त्याच मातीचा गणपती बनवायची परंपरा आहे आपली.
अरे मग मी आणते ना.
नको मॅडम, निर्जळ उपास आहे तुमचा, एवढा त्रास नका करू तुम्ही, लई धावपळ होईल तुमची. एकतर ती माती बी लई जड असते, नाही जमायचं तुम्हाला.
आधीराज, गणपती उद्यावर आहे, मूर्ती बनवायला वेळ लागणार, त्या तुला इथे थांबावं लागणार. शालिनी आणि त्या मारेकऱ्याच्या मध्ये तू उभा आहेस. तुला या संकटातून बाहेर काढण्यासाठी मला हे व्रत करावंच लागणार. ही माझी परीक्षा आहे आणि ती देऊनच मी यातून बाहेर पडणार. माती मीच आणणार. देवी आई, मला बळ दे. गणपतीच्या मूर्तीसाठी माती आणायला आले. आता बाप्पाच मला त्याच्या वडिलांपर्यंत पोहोचायचा मार्ग दाखवेल. हरतालिकेच्या व्रतासाठी शंकराच्या पिंडीपर्यंत तोच पोहोचवेल. गणपती बाप्पा मोरया.
काय झालं तर नाही ना? त्यांना बघायला बाहेर बी नाही जाऊ शकत मी. मालकीनबाईंना शब्द देऊन अडकून बसलोय इथं. देवी आई, जोवर माझी बायको परत येत नाही तोवर तुझी पाठ सोडणार नाही मी.
राजा, राजा, अरे हे काय करायलायस तू? असं का करायलायस?
जवळ नित्या मॅडम सुरक्षित घरी येत नाहीत तवर या दिव्यावरचा हात काढणार नाही मी.
अरे ते येतील की, येतील ना त्या. तू तू हात काढणार राजा, हात भाजल तुझा. नको ना असं करू, कशाला त्रास करून घेतोय स्वतःला?
हायडे नित्या मॅडमचा बी निर्जळ उपवास आहे, तरी बी गणपतीसाठी शेतात माती आणायला गेल्या त्या. त्या जर आपल्यासाठी एवढा त्रास सहन करू शकतात तर मी त्यांच्यासाठी एवढं करू शकतो की.
राजा नको ना. तू देवी आई.
शेवटी पोरीनं शोधूनच काढलं. उठ पोरी उठ, उठ, तुला उठावंच लागल. लय कठीण होती तुझी परीक्षा ही, पण नेहमीप्रमाणे पार पाडलीस. पण एवढ्यात समाधान मानू नगस, लय अवघड आहे व्रत पुढं. आता तुला जाऊन हरतालिकेची पूजा करायची आहे. महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा आहे तुझ्या सौभाग्यासाठी. पोरी, एका जन्माला वलांडून हितवर आली आहेस, हार मानू नगस. हे व्रत जर पूर्ण केलंस तर गणपतीचा दहा दिवस तुझ्या घरात वास राहील आणि तो तुला आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही. उठ पोरी उठ.
Nitya madam, Nitya madam, Nitya madam, Nitya madam, Nitya madam, तुम्हाला काय झालं नाही ना?
नाही आधीराज, मी माती घेऊन आली आपल्या शेतात गणपतीसाठी.
मॅडम, अहो तुम्ही सुखरूप परत याव्यात ना म्हणून राजा कवादरनं या दिव्यावर हात ठेवून उभा होता.
मी यांना वेगळं ठेवायचा प्रयत्न करते तर हे आणखीच जवळ येत आहेत. मला ना मला तर सहन नाही होते यांचा आनंद.
घे घे पाणी घे, घे.
नाही.
व्यंकटेशा कसा विसरला असतोय मी, इथं निर्जळी उपास असतोय की. अयो.
आधीराज, आपल्या कष्टाचं फळ मिळालं.
खरंच खरंच हो, लई जिद्दीचे आहात तुम्ही. तुम्ही आता आराम करा, मी पूजा मांडते बरं का.
आई, पूजा मीच मांडणार.
हे सुनबाई, जरा शांत बसून राहा जरा निवांत. हा, इमल मांडली ना पूजा, नंतर तुलाच पूजा करायची.
नाही तात्या, पूजा मलाच मांडायला हवी. त्याशिवाय.
नित्या मॅडम, अहो कशाला हट्ट करताय तुम्ही? समजे सांगतायत ना, ऐका की जरा.
हट्ट नाहीये, परीक्षा आहे. माझ्या विश्वासाची. पूजा मलाच मांडायला हवी. आई, ही पूजा जर मी नाही ना मांडली तर त्याचं फळ नाही मिळणार. प्लीज मला पूजा मांडू द्या.
बर बर चालतंय.
हे हटवादी असते ही, कधीच कुणाचं ऐकत नसते बघा आधीपासूनच.
मॅडम, लई म्हणजे लई छान पूजा मांडली तुम्ही. प्रसन्न वाटायलंय आता, है ना? सुरू करूया पूजा. हे घ्या हळद कुंकू.
आता दोन पानाचा एक विडा घ्या, त्यावर हळद सुपारी ठेवा.
हरतालिकेच्या दिवशी आदिराजच्या हाताला बांध.
देवी आई, हा पवित्र धागा तुझ्या साक्षीने मी आज आधीराजला बांधणार आहे. तू दिलेल्या संकेतानुसार येत्या दहा दिवसात त्याला त्याच्या जन्माचं कोडं उलगडणार आहे. त्यासाठी तुझा आशीर्वाद पाठीशी असू दे. आधीराज, आधीराज, मला हा धागा तुला बांधायचा आहे. हात पुढे करतोस?
हा धागा तू तिला बांध.
असाच एक धागा माझ्याकडे बी आहे तुमच्या हातावर बांधायला.
बघितलंस, हाच तो संकेत आहे. बाप्पाचं आगमन होणार आणि त्याचा निरोप घेताना तो आपल्याला आशीर्वाद देऊन जाणार. त्या आशीर्वादाची ही सुरुवात आहे. हा व्हिडिओ मी आधीराजला दाखवतो तर दाखव. आधीराज, अरे ज्या माणसाने मालकीनबाईंवर हल्ला केला ना तो माणूस सापडलाय. हे बघ, माझ्याकडे पुरावा आहे. हे बघ.